राज्यात पुन्हा एकदा पश्चिमेकडून वारे सक्रिय झालेले दिसत आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे पश्चिम बंगाल आणि बांगलादेशच्या आसपासच्या भागांमध्ये चक्राकार वाऱ्यांची निर्मिती झाली आहे. तसेच उत्तर भारताकडे कोरडे वारे सक्रिय झाले आहेत, ज्यामुळे मान्सून वेगानं माघारी फिरू लागलाय. राज्यातील अनेक भागात हवामान आता कोरडे राहायला सुरुवात झाली आहे. येत्या दोन ते तीन दिवसात हवामान विभाग राज्यातील काही भागांमधून मान्सून माघारी गेल्याचं जाहीर करू शकतो. मात्र मान्सून जरी माघारी गेला तरी राज्याच्या दक्षिण भागातील काही जिल्ह्यांमध्ये पुढील काही दिवस पावसाची शक्यता कायम राहणार आहे. सध्याच्या सॅटेलाइट इमेजनुसार पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पुणे, सातारा, कोल्हापूर आणि कोकणातील काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. परंतु पाऊस देणारे ढग राज्यात सध्या दिसत नाही, त्यामुळे या भागांमध्ये पावसाचा जोर दिसणार नाही. पुढील चोवीस तासात अंदाजानुसार पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या मध्यभागापासून पूर्वेकडील भाग, नगरचा दक्षिण भाग, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर या पट्ट्यात विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. राहिलेल्या राज्याच्या इतर भागात क्वचितच पाऊस होईल. स्थानिक पातळीवर वादळी ढगांची निर्मिती झाल्यास काही ठिकाणी थोडाफार पाऊस पडू शकतो, परंतु इतर ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता सध्या नाही. मान्सूननं पश्चिम बंगाल, बांगलादेश आणि उत्तर भारतातील काही भाग तसेच हिमालयीन क्षेत्रामधून माघार घेतलेली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार येत्या दोन ते तीन दिवसात महाराष्ट्रातील काही भागांमधूनही मान्सूनची माघार होईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी हवामानाच्या अंदाजानुसार पुढील नियोजन करावे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.